खरेदी खताच्या आधारे फेरफार न करण्याची तहसीलदार उदगीर यांच्याकडे निवेदनाद्वारे विनंती. उदगीर तालुक्यातल्या वायगाव येथील अनिकेत रामराव बिरादार यांनी त्यांच्या मालकीची जमीन ही काही आर्थिक अडचणीमुळे उदगीर येथील अनवर हुसेन मनोद्दीन यांच्याकडे तीन लाख ऐंशी हजारामध्ये गहाण ठेवली होती. ती सर्व रक्कम ठरलेल्या मुदतीमध्ये व्याजासकट परत केलेली असताना सुद्धा अनवर हुसेन मैनोद्दीन यांना माझी जमीन मला परत करा म्हणून अनेक वेळा विनंती केली. सदर जमिनीवर सध्या माझाच ताबा आहे असे असताना सुद्धा त्यांनी माझी जमीन मला परत न करता ती जमीन खोट्या कागदपत्रांच्या आधारे इतर व्यक्तीला खरेदी खत करून देऊन माझ्यावर अन्याय केला आहे. त्यामुळे मी उदगीर येथील दिवाणी न्यायालयात न्यायासाठी धाव घेतली असून सदर जमिनीचा उदगीरच्या महसूल विभागाकडून फेरफार करण्यात येऊ नये अशी मागणी तहसीलदार यांच्याकडे अनिकेत उर्फ विकास रामराव बिरादार यांनी तहसीलदार यांच्याकडे केली आहे.
मी राम दादाराव बिरादार, वय पन्नास, वायगाव राहणार वायगाव, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील रहिवासी आहे. आणि माझी जमीन माझ्या आजोबाच्या आजोबाची वडिलोपार्जित जमीन आहे. हे जमीन मी काही कारणास्तव माझ्या मुलाला शिक्षणाकरिता दोन हजार एकोणीसमध्ये अनवर शेख उदगीर यांच्याकडून दोन लाख रुपये घेतलेलो होतो. दोन लाख भेटलेले असताना दुसऱ्या वर्षी व्याजासहित शेकडा पाचनं पैसे त्यांचे परत केलो. परत केलेले असताना त्या मला बैना वापस करून दे म्हणता देत नाही, तेव्हापासून देणार गेला. देणार देत नसल्यावर दहा पाच माणसं गोळा केलो. दुसरे माणसं परगावची माणसं आली, दुसरे माणसं आली, तो सगळे मिळून बैठक बसली. बैठक बसलेलं असताना त्यांनी शेकडा पाचचा हिशोब केला आणि हिशोब केल्यावर मला तीस लाख रुपये मागितले. तीस लाख रुपये मी देत नाही <clears throat> असं म्हणल्यानंतर तो म्हणजे दुसऱ्याला विकतो जमीन म्हणला. म्हणल्यावर मी लगेच कोर्टात धाव घेतली, कोर्टात केस केला, कोर्टात मॅटर चालू आहे. चालू असताना देखील त्यानं अशाच दोन चार जमीन आमच्या वायगावातल्या दुसऱ्याला विकलेल्या आहेत, बैनामा करून घेतलेल्या. ते बी प्रो प्रोसिजर, ते बी मॅटर माझ्याजवळ, ते ते बी पुरावा माझ्याजवळ आहे. आणि माझा पुरावा कोर्टात चालू असताना दुसऱ्याला आमच्या गावातील एका व्यक्तीला माझी जमीन बैनामा करून दिलेली आहे. मी माझ्या ज हे जमीन माझ्या कब्जामध्ये आहे. कब्जामध्ये असताना देखील त्यांनी दुसऱ्याला जमीन बैनामा करून दिलेला आहे. बैनामा झालेला मला कळाल्यावर मी लगेच ते बैनामा काढला आणि तहसीलदारला, उदगीर येथील तहसीलदार, तलाठी, डेप्टी कलेक्टर यांना सगळ्याला मी कोर्टातली कॉपी जोडून फेर रुखविलेला आहे, फेर करू नका म्हणून असं निवेदन दिलेलं आहे, अर्ज दिलेला आहे. त्यांना ते तहसीलदार साहेबांनी व तलाठी साहेबांनी, डेप्टी कलेक्टर साहेबांनी या कोर्टाचा निकाल लागेपर्यंत या जमिनीचा सातबारा तयार करू नये व फेर ओढू नये अशी मी शा अशी मी सगळ्या सगळ्या शासनाला विनंती करीत आहे. ह्याचं जर ह्याचा जर फेर झाला तर हा मला, आमच्या कुटुंबाला, मला सात बहिणीचा, सात बहिणीतून तीन मुलं आहेत, एक मुलगी आहे, एवढं मोठं कुटुंब आहे. सगळं हे कुटुंब आम्ही ह्या दोन चार एकरवर भागविता भागवित असताना यांनी माझ्या शेतामध्ये वडिलोपार्जित जमिनीमध्ये कब्जा करायचा इरादानं अशाच माझी पहिल्या दोन तीन जमिनी ह्याने अशाच लुबाडून घेतलेल्या आहेत.
तर ती हेही जमीन लुबाडून घ्यावं म्हणून बैनामा करून घेतलेलं आहे. तरी मी तरी शासनाने योग्य ते निर्णय मला द्यावा, घेणाऱ्यावर आणि देणाऱ्यावर योग्य ती कारवाई व्हावं हेच माझी इच्छा आहे. माझं ह्या जमिनीचा दो एकशे नव्याण्णव गट नंबरमधील जमिनीचा प्रकरण कोर्टामध्ये चालू आहे आणि ह्या जमिनी बैनामा केलेला दिशा दुसरीच आणि ह्या माझ्या ह्या मुलाच्या नावावर असलेल्या जमिनीचा दिशा टाकली आहेत आणि दिशा वेगळीच टाकून बैनामा केली आहेत. कारण ह्या जमिनीमध्ये माझ्या वडिलाची एक समाध आहे, मारुती मंदिर आहे, चिचचे झाडं आहेत, एक विहीर आहे, एक बोर आहे आणि ते बोर विहीर लाटण्यासाठी ले काबीज करून घेण्यासाठी ही दिशा दुसरी टाकलेली आहेत. तर ह्याचा निर्णय शासनाने द्यावा व मला न्याय द्यावा ही माझी नम्र विनंती.